तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चांगलं स्वागत आहे आपलं पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आहे ती म्हणजे माझ्या मम्मीचा हॅपी बर्थडे. तर मित्रांनो, आज आम्ही केक कापतो आणि प्लस आम्ही आज हॉटेल गेलो. तर चला व्हिडिओला या स्टार्ट करूया. आणि हा, तुम्ही या चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, या व्हिडिओला स्टार्ट करूया.
दिया निकाल के प्लेट पलट दे.
बस.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
अब नहीं चलेगा.
हो गया, हो गया, खत्म हो गया.
इतना थोड़े रहेगा.
ऐसा फोटो भैया भैया खिलाओ.
खराब हुआ है.
अरे गाओ ना, गया.
Happy birthday to you.
Sahil का.
मुझे किस बात के लिए?
पार्टी किस चीज का है?
अरे मुझे क्यों?
ले साहिल.
का चॉकलेट.
अरे मुझे क्यों? बर्थडे उसका है.
ते, तेरे लिए ये है.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय ते म्हणजे खाली येता हॉटेलमध्ये. केक कापून झालेला आहे आपला, डान्स बिन्स करून झालेला आहे. आता आपण चाललोय ते म्हणजे खाय जेवायला हॉटेलमध्ये. तर चला मित्रांनो, जाऊया.
My heart rages around like an ocean in my head, because there are so many things that I left unsaid. I can almost feel you walking in the
मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता किती पोल्युशन आहे ते. एम I D C area आहे, इथं कंपनी भरपूर आहेत, म्हणून इथं पोल्युशन तुम्ही. काय माहिती तुम्हाला दिसत असेल की नाही, पण इथं भरपूर पोल्युशन आहे. डोळ्यात डोळ्यात जाते एकदम पूर्ण घाण. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता आमची शाळा तारापूर विद्या मंदिर. आणि तुम्ही इथं बघू शकता हा ढाबा आहे, तो रौनकदा ढाबा. इथं तुम्ही बघू शकता व्हेज नॉनव्हेजची सगळी सोय इथे. तुम्ही इथं बघू शकता, इथे सगळे आपले लोक आलेले आहेत इथे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, हा जो आहे ना हा ए सी रूम आहे इथे, म्हणजे हा नॉन ए सी आहे, हा ए सी आहे. इथं बघू शकता चायनीज सगळा, व्हेज नॉनव्हेज सगळा भेटतो इथे.
पनीर क्रिस्पी कर दो.
स्टार्टर आलेला आहे इथे, तुम्ही बघू शकता.
I wish a void opened in the air to suck me up, 'cause I really, really don't care. While I'm falling, I wondered if you would miss me when, miss me when I'm gone. While I'm falling, I wondered if you would miss me when I am gone. I feel so hollow, Hollow inside, hollow inside. Promise me everything, promise me everything.
Chicken का नाम क्या है अंकल? चिकन हंडी. आता मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता चिकन हंडी आपली आलेली आहे इथे आणि तंदुरी रोटी एक नंबर. आपल्या जेवल्या जेवण झालेलं आहे. आता इथे सोप, अच्छा पहिले पहिले इथे सोप आलेला आहे आपला आणि तर मित्रांनो आता आपलं जेवण झालेलं आहे. आता आपण पार्सल घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता आपण चाललो आहे म्हणजे घरी. अरे हा, आता आपण चाललो आहे म्हणजे घरी. चला मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आपलं, भरपूर चांगलं होतं. तुम्ही पण एकदा इथे व्हिजिट करू शकता. या हॉटेलचं नाव आहे रौनक दा धाबा. मस्त हॉटेल आहे इथे. म्हणजे बोईसरला दोन तीन बॅचेस इथे, एक यशवंत सृष्टीला आणि एक इथे. तुम्ही इथे येऊ शकता व्हिजिट. जे जे बोईसरला राहतात ते लोक इथे येऊ शकतात, व्हिजिट करू शकतात रौनक दा धाबा. ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण आलो ते म्हणजे घरी पार्सल घेऊन. आता आपण घरी आलो. रात्रीचे वाजले ते साडे अकरा, म्हणजे आम्ही निघाले दहा वाजता, म्हणजे साडे अकरा वाजून गेले आता. तर मित्रांनो ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. हा घरी गेलेलो एंड करतो. तर मित्रांनो आता मी घरी आलेलो. अगर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल पण नवे चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला मित्रांनो मी भेटतो तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. व्हिडिओ एंड झालेली नाही कारण की हे जे गिफ्ट आहेत मम्मीचे हे वर आपण अनबॉक्स केल्यावरच ही व्हिडिओ एंड होईल. तर मम्मी यायचा अजून वेट बघूया आपण, मम्मी किती वाजता येते ते. मला तर हा गिफ्ट बघायचा आहे, यात काय आहे, एकदम हॅवी, एकदम भारी, एकदम वस्तू. तर मित्रांनो मम्मी आले, आपण अनबॉक्स करूया गिफ्टला. हे तुम्ही इथं बघू शकता. मला पण हाच गिफ्ट बघायचा होता, काय आहे, एकदम हॅवी वजनदार आहे. तर बघूया मित्रांनो, पहिला गिफ्ट इथं अनबॉक्स करणार आहे. काय आहे, कप असेल मला वाटते.
काय झालं?
हो हो कप आहे. बघू दे बघू दे बघू दे. चला माझा इथे व्यवस्था झालेली आहे कपची. बेस्ट विश विशेष. चला हे पहिला गिफ्ट उघडला आहे, दुसरा गिफ्ट चालू आहे आता.
अजून असेल बघा ठीक आहे, एवढंच गिफ्ट.
तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता मेकअप किट आणि प्लस एक शर्ट आलेला आहे इथे ग्रे कलरचा, तुम्ही इथे बघू शकता.
क्लिप, कान का नेपकिन, क्लिप और लिपस्टिक कौन सा
स्मितीला झाले
सगळे एकदम मस्त एकदम दिले.
मस्त गिफ्ट.
और सब ही दे दी, इतना बड़ा मेकअप क्यों देना था?
कॉपरावर आणलंय बारीक लाडकी ना तू.
कसा दिला नाव बघितला तो मी मंजाला ठेवलेलं तसा.
काय
हे काय आहे?
हा हा
काजल. आणि हा एक सगळ्यात मोठा गिफ्ट जो आहे शर्ट.
हा. माझ्या आवडीचं.
मस्त, एक नंबर. आपला तिसरा गिफ्ट ओपन होणार आहे. त्यात काय?
सुनीता काकीचा
हा,
ती त्याची
मला वाटते हा ड्रेस किंवा साडी असेल.
साडी पूर्ण तुला हेच दिलं.
मम्मीची मजाच आहे.
सिंदूर, बांगड्या, लाल बांगड्या दिल्या.
हो हो, मस्त, एक नंबर. टिकल्या पण दिल्यात.
सिंदूर मला.
आणि ही आहे ती साडी, नाही ड्रेस आहे, ड्रेस पीस आहे.
ड्रेस.